नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी बेडग या शाळेने इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत घवघवीत यश संपादन केले आहे. या शिष्यवृत्ती परीक्षेत जिल्हा यादीत पुष्पराज विशाल खाडे व अथर्व सुनील नागरगोजे यांनी घवघवीत यश संपादन करीत जिल्हा यादीत आपले नाव कोरले आहे. जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी ही शाळा नेहमीच खेळ, स्पर्धा परीक्षा, सांघिक कार्यक्रम यामध्ये नेहमी अग्रेसर असते. ही शाळा पहिली ते सातवीपर्यंत असून या शाळेच्या मुख्याध्यापिका सुषमा पाटील मॅडम, वरिष्ठ शिक्षक जयश्री चौगुले, कुबेर कुंभार, तृप्ती जंगम, सोनाली मजलेकर, नसीमा मुजावर, अमोल सातपुते या सगळ्यांच्या प्रयत्नातून जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी नावारूपाला येत आहे. तसेच शाळा व्यवस्थापन समिती, स्थानिक नागरिक, लोकप्रतिनिधी यांची नेहमीच सकारात्मक भूमिका शाळेसाठी उपयुक्त ठरत आहे. या संदर्भात बोलताना शिक्षिका तृप्ती जंगम मॅडम म्हणाल्या,
नमस्कार, मी तृप्ती वैभव जंगम, जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी या ठिकाणी कार्यरत आहे. माझा हा पूर्ण स्टाफ आहे. आमच्या ह्या मुख्याध्यापिका मॅडम आहेत, हे सातपुते सर आहेत, मुजावर मॅडम, मजलेकर मॅडम आणि कुंभार सर. अशा प्रकारे हा आमचा मोठा स्टाफ आहे. आणि या स्टाफचं विशेष असं कौतुक करावं असं वाटतं की स्टाफ अगदी तळमळीनं आणि सचोटीनं सगळ्या विद्यार्थ्यांचं घेतोय आणि प्रत्येक वर्गातले विद्यार्थी हे गुणवत्ता यादीमध्ये आलेले आहेत. TSCची परीक्षा असू दे, मंथन असू दे, पतंगराव कदम शिष्यवृत्ती असू दे आणि वेगवेगळ्या अशा निरनिराळ्या स्पर्धेमध्ये आमचे हे विद्यार्थी चमकलेले आहेत. फक्त गुणवत्तेतच नाही तर हे विद्यार्थी बौद्धिक स्पर्धेत सुद्धा, म्हणजे आमच्या जिल्हा परिषद मार्फत घेण्यात येणाऱ्या सांस्कृतिक स्पर्धा असू देत, कुठल्या बौद्धिक कुठल्या स्पर्धा असू देत, गोष्टींच्या स्पर्धा असू देत, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, प्रत्येक स्पर्धेमध्ये आमचे हे विद्यार्थी चमकतात. आणि ह्या निरनिराळ्या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही ह्या सर्व विद्यार्थ्यांचं सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन कशा प्रकारे होतं आणि सर्वांगीण या विद्यार्थ्यांचा कसा विकास होईल यासाठी आम्ही सारखं प्रयत्न आहोत. त्याचप्रमाणे यासाठी आम्हाला गावकऱ्यांचं सुद्धा सहकार्य लाभलेलं आहे, शालेय व्यवस्थापन समितीचं सुद्धा सहकार्य लाभलेलं आहे. आणि आत्ताच याच वर्षी झालेल्या आपल्या, म्हणजे मागच्या वर्षी झाल्या परीक्षा, पण त्याचा रिझल्ट आत्ता लागलेला आहे, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा. आणि या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आमचे हे दोन विद्यार्थी चमकलेले आहेत. एक आहे पुष्पराज विशाल खाडे, याचा जिल्ह्यामध्ये 149वा नंबर बसलेला आहे आणि दुसरा विद्यार्थी आहे अथर्व सुनील नागरगोजे, याचा जिल्ह्यामध्ये 231वा नंबर बसलेला आहे. अशा प्रकारे लगेच पालकांनी त्या विद्यार्थ्यांचं डिजिटल सुद्धा करून आणलेलं आहे आणि इथले पालक इतके उत्साही आहेत की या पालकांच्या सहकार्यामुळं आणि आमच्या सगळ्या पूर्ण स्टाफच्या सहकार्यामुळं आणि मुख्याध्यापका मॅडमांच्यामुळं हे यश आम्ही खेचून आणलेलं आहे. आणि नागरगोजेवाडीच्या इतिहासामध्ये असा एक मानाचा मुजरा आणि शिरपेचामध्ये अशा अत्यंत इतिहासात झळकणारी गोष्ट यावर्षी झालेली आहे. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे, सर्व शिक्षकांचे आणि सर्व विद्यार्थ्यांचे मी खूप खूप आभार मानते.